नवरात्रीच्या सगळ्यांना शुभेच्छा. आजचा दिवस तिसरा. आपण आज करणार आहे गोड पुऱ्या, उपवासाच्या गोड पुऱ्या करणार आहे. आपण याला बारीक कापून घेऊया आणि शिजायला टाकूया याला. आता असा साली सगळं शिजायला घालूया, मग आपण याची साल वेगळी होईल, त्याच्यातून आपण नंतर काढून घेऊया याची साल. आता आपण याला कुकरला लावूया. आपण याच्यात उकडायला घालूया सगळं. कुकरला लावणार आहे मी हा, आणि 2 शिट्ट्या करून घेणार आहे याच्या. आपला भोपळा आता थंड झालेला आहे. मी याची आता साल काढून घेणार आहे. ह्या भोपळ्याची अशी साल काढून घ्यायची. याच्यात गूळ घालणार आहे, गूळ विलायची घालणार आहे. असा लाल भोपळा घ्यायचा. लाल भोपळ्याने पुऱ्या छान होतात. याला मॅश करून घेते जरा. असा लालसर भोपळा पाहिजे छान असा. आता याच्यात घालणार आहे गूळ. जेवढं गोड पाहिजे तेवढं आपण गूळ घालूया. याला मिक्स करून घेतली. याच्यात घालणार आहे वेलची. चांगला मिक्स करून घेणार आहे. गुळाच्या थोडी पण गाठी नाही ठेवायच्या. छान मिक्स करून घ्यायचा असा. हे उपवासाचं पीठ आहे. राजगिरा, भगर आणि साबुदाणा हे तिन्ही पीठ मिक्स आहे. दळून आणलेलं पीठ आहे. आता याच्यात जेवढं बसल तेवढं पीठ घालणार आहे.
अजून थोडं पीठ लागेल, अजून थोडंसं पीठ घालतीये. चांगलं मिक्स करायचं असं. अजून थोडंसं पातळ आहे, अजून थोडंसं मिक्स करतीये. आता घट्ट झाले, चांगलं मळून घ्यायचं. 15 मिनटं आहे ना आपण आता याला ठेवून देऊया असंच मुरायला. छान असा गोळा झालेला आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवून 15 मिनटं ठेवून देऊया. आपलं पीठ चांगलं भिजलेलं आहे. आता आपण याची पुरी करून घेऊया. अशी मोठी लाटणार आहे आता मी. जर लई पातळ पण नाही लाटायची, लई मोठी पण मोठी पण नाही. आता मी वाटीने कट करून घेतेय. आपण तळून घेऊया पुऱ्या. ह्या पुऱ्यांना चिकटपणा कमी असल्यामुळं, राजगिऱ्याला आणि भगरला चिकटपणा कमी असल्यामुळं पटकन फुटली जाते ही. अशी नाजूक करावं लागते.
छान अशा लालसर पुऱ्या झालेल्या आहेत. अशा लाल होईपर्यंत तळायच्या. अशा सगळ्या पुऱ्या आपण आता तळून घेऊया. आपण ह्या पुऱ्या करून घेऊयात अशाच. ही पुरी नक्की करून बघा, भोपळ्याची उपवासाची पुरी आहे, खूप छान लागतीये. एकदा ट्राय कर, नक्की करून बघा.